राजवाडा परिसरात उभे राहणार सुसज्ज बहुमजली पार्किंग, मंत्री शिवेंद्रसिंह राजे यांची संकल्पना. जुन्या जनावरांच्या दवाखान्याच्या जागेत होणार भव्य वास्तू. राजवाडा परिसरातील जुन्या जनावरांच्या दवाखान्याच्या जागेमध्ये राजवाडा परिसरातील पार्किंगचा प्रश्न सोडवणार बहुमजली पार्किंग प्रकल्प तसेच अद्ययावत स्वरूपाची खाऊगल्ली, बोट टेरेसवर कॅफेटेरिया असा महत्त्वाकांक्षी प्रकल्प उभा राहणार आहे. या प्रकल्पाला तब्बल 50 कोटी रुपये निधी प्राप्त झाला असून लवकरच या वास्तूच्या उभारणीला प्रारंभ होणार असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी दिली आहे. नामदार शिवेंद्रसिंह राजे यांच्या संकल्पनेतून आणि केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्या भांडवली खर्च निधीमधून हा प्रकल्प आकार घेत आहे. सातारा पालिकेनं याबाबतची निविदा अंतिम केली असून लवकरच ठेकेदाराच्या माध्यमातून हे काम सुरू होणार आहे. सातारा शहरातील विशेषतः राजवाडा परिसरातील वाहतुकीची कोंडी व पार्किंगचा प्रश्न सोडवण्यासाठी जुन्या जनावरांच्या दवाखान्याच्या जागेत 3 मजली इमारत उभी राहणार आहे. पहिल्या मजल्यावर हॉकर्ससाठी खाऊ गल्ली, 75 स्टॉल, दुसऱ्या मजल्यावर 150 चारचाकी वाहनांसाठी प्रशस्त पार्किंग तळ आणि टेरेसवर स्वतंत्र कॅफेटेरिया उभारला जाणार आहे. बेसमेंटमध्ये 150 दुचाकी मावतील इतकी प्रशस्त जागा उपलब्ध होणार आहे. तसेच 250 वाहनांचे दुमजली पार्किंग तळ उभं केलं जाणार आहे. राजवाड्यासमोरील चौपाटीचं या जागेमध्ये लवकरच स्थलांतरण होणार आहे. त्यामुळे राजवाडा परिसर हा मोकळा राहणार असून तिथं स्वतंत्र लँडस्केप विकसित केलं जाणार आहे. मुंबई येथील NMA संस्थेकडून या प्रकल्पाचा मानक नकाशा तयार करण्यात आला आहे. याची पाहणी नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी सकाळी केली. यावेळी माजी नगराध्यक्ष अशोक माने, माजी उपनगराध्यक्ष अविनाश कदम, जयेंद्र चव्हाण, अमोल मोहिते, जयवंत भोसले, भालचंद्र निकम आदी मान्यवरांसह पालिकेचे अभियंता दिलीप चिद्रे, नगर अभियंता प्रतीक वैराट तसेच ठेकेदार कंपनीचे सदस्य उपस्थित होते. जुना दवाखाना परिसरातील वृक्षराजी वाचवणार. दरम्यान जुना जनावरांचा दवाखाना हा जवळपास 1.75 एकरांमध्ये पसरलेला आहे. या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर जुनी झाडं आहेत. ही झाडं कशा पद्धतीनं वाचवता येतील आणि त्यांना धक्का न लावता बहुमजली पार्किंग इमारत बांधा, झाडे वाचवण्याच्या जास्तीत जास्त प्रयत्न करा, अशा स्पष्ट सूचना ठेकेदार कंपनीला नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी दिल्या आहेत. येथील जनावरांचा जुना दवाखाना अन्यत्र हलवण्यात येणार असून नगरपालिकेकडून ही इमारत स्वतंत्ररित्या बांधून दिली जाणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे.
जुना हा जो जनावरांचा दवाखान्याचा परिसर आहे, या ठिकाणी अद्ययावत पार्किंग व्यवस्था ही करण्याचं आता शुभारंभ होणार आहे. या कामाचं जी काही सगळी प्रक्रिया जी आहे, मान्यता, मंजुरी त्याला लागणारा निधी, त्याचबरोबर त्याचं टेंडर वगैरे या सगळ्या गोष्टी नगरपालिकेने केल्या आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषदकडनं आम्ही NOC पण घेण्याच्या मार्गावर आहे या बाबतीत, कारण इथं ही जागा जिल्हा परिषदची आहे आणि याच्यावर रिझर्वेशन आपलं नगरपालिकेचं पार्किंगचं आहे. त्यामुळं त्या पद्धतीनं CO मॅडमशी पण आमची चर्चा झाली, त्यांनी पण याला NOC देण्याची तयारी दाखवली. आपल्याला माहीत आहे की आपल्या जुन्या सातारा शहर म्हणजे जुनं जे आपलं शहर आहे या ठिकाणी पार्किंगचा प्रॉब्लेम फार आपल्या इथं होतो, कारण आपले रस्ते, बाजारपेठ वगैरे सगळं इथं असल्यामुळं आणि सगळा परिसर जरा गजबजलेला असल्यामुळं पार्किंग हा फार मेजर विषय होतो.
सबरीबाई मोबाईल मागे.
आता त्याला एक पर्याय म्हणून आपण इथं पार्किंगची ही व्यवस्था आणि त्याचबरोबर हॉकर्ससाठी म्हणजे जे खाऊ गल्ली टाईप जो कन्सेप्ट बाहेरच्या ह्याच्यात आपण बघतो तसं या ठिकाणी एन्क्लोज म्हणजे त्यांनासुद्धा पावसाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये किंवा काही कुठंही रस्त्यावर वगैरे बसण्याचा विषय नाही, त्यांनासुद्धा इथं सेफ आणि बंदिस्त पाणी, त्याचे लागणारी स्वच्छतेची आहे, परत जे काही खाद्यपदार्थ आपण टाकून देतो त्याला लागणारा बायोडायजेस्टर वगैरे अशा सगळ्या गोष्टी आपण या प्रकल्पामध्ये धरलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे आपण हे करतोय. साधारण ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि मग टेरेस असंही या बिल्डिंगची आहे. बऱ्यापैकी या बिल्डिंगचं जे आहे ते आपण राजवाड्याचा जो लुक आहे, म्हणजे जो हेरिटेज लुक आहे तो ध्यानात ठेवूनच आपण या बिल्डिंगचं समोरचं जे काय आहे ते काय म्हणायचं आपलं समोरचं त्यांना एलिव्हेशन जे आपण म्हणतो ते आपण तसं ठेवलेलं आहे, कारण राजवाडा इथं असल्यामुळं. त्याचबरोबर आज नाही म्हटलं तरी साधारण 150 गाड्या फोर व्हीलर्स या पार्किंगमध्ये आपल्याला बसवता येणार आहे. त्याचबरोबर 75 स्टॉल्स आपण इथं हॉकरसाठी म्हणजे खाऊ गल्ली टाईप जे आपण म्हणतोय त्यांच्यासाठी आपण उपलब्ध करून देणार आहे. टेरेस कॅवर आपण कॅफेची हे केली, त्याला टेन्साईल स्ट्रक्चरवरनं दिलं जाणार आहे, म्हणजे दिसायला पण चांगलं दिसेल आणि तर 25 कॅफेज वर होऊ शकतील अशा पद्धतीनं टेरेसवर हे केलं जाणार आहे. आणि टू व्हीलर पार्किंग जे आहे 100 टू व्हीलर या ठिकाणी 150 गाड्या सोडून 100 टू व्हीलरचं पार्किंग होईल अशा पद्धतीनं हा पार्किंगचा प्रकल्प आणि रेस्टॉरंट, टेरेस हे असं आपण इथं हे केलेलं आहे. आता याचं काम लवकरच आपण सुरू करतोय. आज महायुतीच्या आपल्या सरकारच्या माध्यमातून हे सगळ्यांनीच हा प्रयत्न करून आज हा प्रकल्प हे केला आहे आणि लवकरच याचं भूमिपूजनसुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीनं मी असेल, खासदार साहेब असतील, उदयनराजे, बाकी जे आपले जिल्ह्याचे सर्व मंत्री महोदय असतील, सगळ्यांना घेऊन आम्ही एक चांगला कार्यक्रम, त्या ठिकाणी झाडं पण जी आपली आहेत ती पण थोडं वाचवण्याच्या सूचना मी केल्या आहेत. तर आपण इथं मागं जे मोठं झाड बघतोय, म्हणजे मला नाही वाटत आपल्या आता पिढीमध्ये एवढं मोठं झाड आपल्याला आता बघायला मिळेल. मग आता ते वाचवायचं कसं हा आमचा प्रयत्न नक्की चालू आहे. त्याला हे पण एकच अडचण आहे की ते झाड पूर्ण वाचवायचं म्हटलं तर पार्किंगची सोय जी आहे ती पार्किंगची क्षमता जी आहे ती कुठंतरी कमी होऊ शकेल. पण तरी जे आपले आर्किटेक्ट आहेत त्यांनी सांगितलं की बा आम्ही तरी थोडं वर्कआउट करतो, रिवर्किंग करतो आणि म्हणजे हे झाड वाचेल कसं मोठं, थोडीफार पेरीफेरीला जी झाडं आहेत तिथं काही प्रॉब्लेम नाही, पण काही एखाद दुसरे झाड आपल्याला इथनं शिफ्ट करायला लागलं तर तो पण प्रयत्न आम्ही नगरपालिकेकडनं करतो.
बाबा, याच्यासाठी किती निधी?